तर मला ही बातमी तुमच्याच सगळ्यांकडून आज सकाळी कळली आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांमुळेच मला असं वाटतं मीडियाच्या मदतीने हे सगळं महाराष्ट्रात आणि देशात ही धक्कादायक बातमी घेतली. कारण एकच चिंताजनक गोष्ट अशी आहे याच्यात की महाराष्ट्रात आणि भारतात क्राईम वाढतोय आणि क्राईम कधी वाढतो? जेव्हा इकॉनॉमिक डिस्ट्रेस येतो तेव्हा क्राईम वाढतो. त्याच्यामुळे हा अतिशय गंभीर विषय आहे. मी सकाळी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाशी आज सकाळी तुमच्या तुम्ही जेव्हा बातमी मला सांगितली त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाच्या लोकांशी बोलले. मी मुंबईच्या पोलीस कमिशनरशी बोलले, त्या भागात जे इन्चार्ज मिस्टर गेडाम आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालंय. आणि अर्थातच फॅमिली अतिशय नर्वस आहे, घाबरलेली आहे आणि साहजिक आहे की आपलं जेव्हा लहान बाळ एका खोलीत असतं त्या खोलीत एक असा व्यक्ती जो येतो त्याच्याकडे चाकू असेल किंवा म्हणजे कोणीही असला ती व्यक्ती, तर अर्थातच फॅमिली घाबरणं हे कुठल्याही आईला कुटुंबाला साहजिकच आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या बिल्डिंगमध्ये ऑटोमेटेड गोष्टी आहेत, लॉक्स आहेत, खाली गार्ड असतो, पण काही म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये आम्ही खूप मोकळे जगायची आम्हाला सगळ्यांनाच सवय, म्हणून सगळ्यांकडे काय मोठी पोलीस यंत्रणा किंवा खूप मोठी सिक्युरिटी वगैरे असं काही नसतं. पण कदाचित खूप लवकर मी हे बोलते, पण पोलिसांच्याकडून जास्त आपल्याला माहिती कळेल. कदाचित पाईप किंवा कुठून हा माणूस चढून आलाय ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाहीये, पण पोलीस प्रशासन तिथे पोहोचलेलं आहे. आणि अर्थातच कुठल्याही कुटुंबाची सुरक्षितता, मग ती बीडची घटना असेल, परभणीची असेल किंवा आता ही बांद्र्यामध्ये झालेली घटना असेल, या सगळ्या घटनांमधून किंवा बारामतीत मागच्याच आठवड्यात अनेक अटॅक झालेले आहेत, पुण्यामध्ये कोयता गँग झाले, त्यामुळे जनरल क्राईम वाढलेला हा राज्यात आणि देशात दिसतोय आणि हा डेटा सांगतोय, मी सांगत नाही.
तर तुमचं कमिशनरांशी बोलणं झालं मुंबईत, तर त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात? आरोपीला आतापर्यंत अटक झालेली नाही.
नाही, पोलीस कमिशनर म्हणाले की त्यांनी या सगळ्याची नोंद घेतलेली आहे. सगळे पोलीस काल रात्रीही तिथे गेले होते आणि तिथे आजही मला वाटतं आताही आपण इथे बोलतोय पण तिथे कदाचित पोलीस हजर असतील आता आणि इन्क्वायरी सुरू केलेली असं त्यांनी मला सांगितलं. आणि कुटुंबाची सुरक्षितता याच्याबद्दल सरकारने फार सिरियसली हे घेतलेलं आहे.
त्यांना सिक्युरिटी पुरवावी असं वाटलं जाईल ज्या पद्धतीने?
नाही, मी मागणी केलीच आहे, मी सरकारशीही बोललेली आहे की जसं परभणीचं कुटुंब आहे, बीडचं कुटुंब आहे, त्यांना जशी सिक्युरिटीची तातडीने आता गरज आहे आणि ती वाढवलीच पाहिजे, तशीच ह्याही कुटुंबाला सुरक्षितता आणि त्यांच्या दोन मुलांना, कारण कुठल्याही तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट बघा, कुठेही बघा, ती मुलं कुठेही गेली कधी कॅमेरावरच असतात. त्यामुळे अर्थातच त्यांची मुवमेंट, त्यांचा त्यांची सगळी त्या अशा या सगळ्या लोकांच्या मुलांवर इतका हा सोशल मीडिया किंवा असणारा ऍक्सेस टू कॅमेरा, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी या सगळ्यामुळे इतका ऍक्सेस झालाय, तर ह्या यांच्या मुलांना त्याचा तर अर्थातच म्हणजे प्रॉब्लेम आहेच, पण शेवटी त्यांनाही वाटतं की आपली मुलं नॉर्मली बास्केटबॉल खेळावा, फुटबॉल खेळावा, शाळेत जावी, बाकीच्या मुलांसारखं मॅकडॉनल्ड्स, पिझ्झा हट, पावभाजी सगळं खावं आणि तसं नॉर्मल जगावं जे ते इतके दिवस जगत होते. पण काल संपूर्ण कुटुंब खूपच हादरून गेले, प्रचंड घाबरलेले सगळी.
साहेबांनी देखील याबाबत नाराजगी व्यक्त करताना सांगितलं की मुंबईत म्हणजे जवळच्या परिसरात एकाची हत्या होते आणि दुसऱ्या अशा पद्धतीने अटॅक देखील होतो, म्हणजे अर्थात घरात घुसून सुरक्षेचा प्रश्न, मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांच्याबद्दल देखील त्यांनी नाराजगी व्यक्त केली.
हे खूप नाही अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे ना. खूप घटना गेल्या दोन तीन महिन्यात झालेल्या आहेत. म्हणजे सलमान खानच्या त्यांच्या घरावर झालेली कृती असेल किंवा मग तो बांद्र्यात झालेला खून असेल, त्याच्यानंतर ते खूप लोक डिस्टर्ब होण्यासारखीच गोष्ट आहे ना. आणि अहो मुंबईमध्ये मला आठवतं माझ्या लहानपणापासून चोवीस तास आम्ही फिरतो, महाराष्ट्रात फिरतो, मुंबईतच कशाला, मला कधीच भीती वाटत नाही. रात्री आम्ही दौरे करून दोन आणि तीन वाजता पहाटे येतो, घरी कुणाला काळजी पण नसते. त्यांना असं वाटतं की ठीक आहे महाराष्ट्रात फिरतायत, काही प्रॉब्लेम नाही. पण आता काळजी वाटायला लागली हो लोकांना. म्हणजे ती कोयता गँगची जी केस तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर मी पाहिली, प्रचंड अस्वस्थ करणारी सगळ्याच गोष्टी.
तर त्याचवेळी विरोधकांकडून आरोप देखील होते तो saif ali khan आहे आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टीत अशा पद्धतीने राजकारण होतंय.
हा राजकारणाचा विषयच नाहीये. बीड मधली घटना, परभणीतली घटना आणि आत्ताची घटना, हा राजकीय विषयच नाहीये. हा एक सामाजिक विषय, हा क्राईमचा विषय, याच्यात कसलं राजकारण आणि प्रत्येक गोष्टीत कशाला राजकारण आणायचं. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की विरोधक म्हणून नाही, वास्तव आहे. तुम्ही विचार करा, एखाद्या घरामध्ये ज्या पद्धतीने त्या लहान बाळाच्या खोलीमध्ये एक व्यक्ती जातो, त्या वडिलांना तो अटॅक करतो, त्या गोष्टी सिनेमांमध्ये होतात, त्या आज तुमच्या आणि माझ्या आयुष्यात व्हायला लागल्या. ते किती चिंताजनक आहे मला सांगा.